जून महिन्याच्या पहिल्या दिवशी देशभरातील LPG सिलेंडरची किंमत कमी झाली आहे. मात्र दरातील घट ही केवळ 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरबाबत आहे. घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मुंबईत व्यावसायिक LPG cylinder 1698 रुपयांना विकला जात होता. तो दर आता 1629 रुपयांवर आलाय. यापूर्वी महिला दिनादिवशी केंद्र सरकारनं घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कपात केली होती. आजपासून 19 किलोंच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या दरात सरासरी 70 ते 72 रुपयांची कपात झाली आहे. त्यानुसार मुंबईत 19 किलोचा गॅस सिलेंडर 1698 रुपयांना मिळण्याऐवजी 1629 रुपयांना मिळेल. ऑइल मार्केटिंग कंपनीनं देशभरातील गॅस सिलेंडरच्या दरात कपात केल्यानंतर हॉटेल आणि खाद्यगाड्यांवरील पदार्थांचे दर कमी होतील का, हा मात्र प्रश्न आहे. दरम्यान घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कसलीही कपात झालेली नाही. त्यामुळं या दर कपातीचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात फारसा फरक पडला नाही असं म्हणावं लागेल.